नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी पासवर काही महत्त्वपूर्ण नोकरी ही जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत. ही जाहिराती कोणती आहे तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जर तुम्ही कमीत कमी 10वी पास असाल तर तुम्ही या काही महत्त्वपूर्ण जाहिरातीसाठी आपला अर्ज करू शकता. तर जाणून घ्या या जाहिराती कोणत्या आहेत.
तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे जिल्हा सत्र न्यायालय नागपूर. यामध्ये एकूण 15 जागेसाठी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि जी पात्रता आहे 7वी पास. तुम्ही जर कमीत कमी 7वी पास असाल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. याची वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक आणि एक्झाम शुल्क आहे 300 रुपये. ही 300 रुपये तुम्ही पोस्टल ऑर्डर किंवा DD स्वरूपात भरू शकता. ठीक आहे. तर हा जो अर्ज आहे हा तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 11 एप्रिल. 11 एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा स्पीड पोस्टने पाठवू शकता. लक्षात ठेवायचं, 11 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तर या जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. दुसरी जाहिरात आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर वाशिम. तर या ठिकाणी वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर यामध्ये शिपाईची पण जागा आहे. याची पात्रता आहे फक्त 10वी पास. 2 जागेसाठी ही भरती होणार आहे. ठीक आहे, शिपाईची 2च जागा आहे आणि पात्रता फक्त 10वी पास मागितलेली आहे. जी एक्झाम शुल्क आहे ते ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 750 रुपये. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 2 एप्रिल. 2 एप्रिल रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 2 एप्रिल अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर नंबर 3ची जाहिरात आहे नवी मुंबई महानगरपालिका. यामध्ये एकूण गट क आणि गट ड यासाठी 620 जागेची भरती निघालेली आहे. तर यामध्ये मदतनीस, आया आणि कक्षसेवक या पदासाठी फक्त 10वी पास मागितलेली आहे. यामध्ये जे गट डच्या पोस्ट आहे याला फक्त 10वी पास पात्रता मागितलेली आहे, पण तुम्हाला या ठिकाणी संबंधित 2 वर्षाचा अनुभव पण लागेल. याची वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 11 मे. तर या जाहिरातीचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही हा व्हिडिओ चेक करू शकता. तर नंबर 4ची जाहिरात आहे ते CISF. यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. कॉन्स्टेबल, ट्रेड्समन या पदांचा समावेश असतो. तर यामध्ये वेगवेगळे पदे दिलेले आहे. ठीक आहे, कुक आहे, कॉन्स्टेबल, कॉबलर, टेलर, बार्बर यासारख्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, तर या ठिकाणी जे स्वीपरची पोस्ट दिलेली आहे याची पात्रता फक्त 10वी पास मागितलेली आहे. स्वीपरसाठी तुम्ही आपल्या 10वी पासवर अर्ज भरू शकता. इतर पोस्टसाठी ITI मागितलेला आहे. स्वीपर वॉशरमॅनसाठी तुम्ही 10वी पासवर आपला अर्ज भरू शकता. ठीक आहे.
तर याची अंतिम तारीख जी आहे 3 एप्रिल. 3 एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा भरू शकता. 3 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF या ठिकाणी दिलेली आहे, हे PDF व्यवस्थित वाचून घ्यायचे. या ठिकाणी म्हटलेलं आहे अनस्किल्ड ट्रेड जे आहे त्याला फक्त 10वी पास या ठिकाणी मागितलेलं आहे. त्याची वयोमर्यादा पहा 18 ते 23 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष या ठिकाणी अधिक राहणार आहे. ठीक आहे. तर या जाहिरातीचा आपण सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो जाऊन तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर चेक करू शकता. आणि शेवटची जाहिरात आहे अग्निवीर आर्मी भरती. तर यासाठी तुम्ही 10 एप्रिलपर्यंत आपला अर्ज भरू शकता. अग्निवीर आर्मी भरतीला सुरुवात झालेली आहे आणि याची अंतिम तारीख आहे 10 एप्रिल. तर यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असतो. अग्निवीर GD यासाठी पात्रता मागितली 10वी पास, 45% गुणासह उत्तीर्ण आणि वयोमर्यादा 17.5 ते 21 वर्षापर्यंत. नंतर आहे यामध्येच अग्निवीर ट्रेड्समन याची पात्रता मागितली 10वी पास आणि अग्निवीर ट्रेड्समन याची पात्रता मागितली 8वी पास. यासाठी तुम्ही आपला अर्ज भरू शकता आणि वयोमर्यादा जे आहे ते 17.5 ते 21 वर्षापर्यंत. आणि एक्झाम शुल्क जे असणार आहे ते सर्व विद्यार्थ्याला 250 रुपये फी असणार आहे आणि ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर याची अंतिम तारीख लक्षात ठेवायची 10 एप्रिल.
तर मित्रांनो, याबाबतचे सविस्तर व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी बनवलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त 10वी पास विद्यार्थ्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.